आम्ही मागों ऐसें नाहीं तुजपाशीं । जरीं तूं भितोसि पांडुरंगा ॥ पाहें विचारूनि आहे तुज ठावें । आम्ही धालों नावें तुझ्या एका ॥ ऋद्धिसिद्धि तुझे मुख्य भांडवल । हें तो आम्हां फोल भक्तीपुढें ॥. तुका म्हणे जाऊं वैकुंठा चालत । बैसोनि निवांत सुख भोगूं ॥. हे पांडुरंगा, हे श्री विठ्ठला, आम्ही जे काही मागत आहोत ते तुझ्यापाशी नाही, म्हणून तू आमच्याशी बोलण्यास भीत आहे का? तू आम्हाला भेट का देत नाहीस? अरे देवा, तू विचार करून पहा, हे तुला पण माहीत आहे की आम्ही तुझ्या नामानेच तृप्त झालेलो आहोत. संत फक्त देवांच्या नामस्मरणाने, देवांच्या भक्तीनेच तृप्त झालेले आहेत आणि त्यामध्येच नेहमी रममाण असत. त्यांना देवाकडून काहीही दुसरं पाहिजे नसायचं. तुझ्या भक्ताला देण्यासाठी तुझ्याकडे रिद्धी सिद्धी हे एवढेच मुख्य भांडवल आहे, पण ते आम्हास तुझ्या भक्तीपुढे निष्काम आणि फोल वाटते. आम्हाला त्याचं काहीही महत्त्व वाटत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अरे देवा, आम्ही चालत वैकुंठाला जाऊ आणि निवांत सुख भोगू. आम्हाला फक्त मुक्ती दे, आम्हाला वैकुंठ दे, आम्हाला तुझी साथ दे, आम्ही निवांत तिथे सुख भोगू. आम्हाला रिद्धी सिद्धी, पैसा अडका यामधलं दुसरं काहीही नको.